नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 इंचाची बाही कटिंग कशी करायची पाहायचं आहे, म्हणजे कोपरापर्यंतची बाही. तर या इथे आपण पहा, जे काही ब्लाऊजची उंची असेल म्हणजे बाहीची उंची जी असेल त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. बाहीची उंची आहे 10 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 11 इंचावरती या इथे मार्किंग करणार आहे. अजून एकदा आपण असंच 11 इंचावरती मार्किंग करून घेऊया. आता 10 इंचाची बाही आहे, तर पहा या इथे आपण 3.5 इंच डाऊन करायचं आहे. मुंडा घेर आहे 8.5 इंच आणि त्याच्या पुढे पहा आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन वापरायचं आहे. आता हा जो पॉईंट दिलेला आहे आपण मुंडा घेराचा, तिथून काय करायचं आहे, एक तिरकी लाईन आहे ना ओढून घ्यायची आहे. तिरकी लाईन इथेपर्यंत आपल्याला ओढायची आहे. पहा इथे अशी ही ओढली की इथे आपण 1 इंच बाहीला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे. आणि पहा ही जी तिरकी लाईन आहे त्याचा असा आपल्याला मध्य करायचा आहे. मध्य केला की वरती अर्धा इंच, खाली पाव इंच, इथं 1 इंच. आता हा मध्य केलेला परत त्याचा या मध्याचा मध्य करायचा, मध्यापासून इकडे, आणि इथे पाव इंचावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा. याने काय होतं, बाहीचे जे आकार आहेत ते एकदम परफेक्ट येतात आणि बाहीचे आकार चुकत नाहीत. ह्या 1 इंचापासून मी पहा इथे असा पॉईंट दिला, म्हणजे आकार दिला, इथे या अर्धा इंचाच्या पॉईंटपर्यंत आकार आणला. परत इथे असा नेऊन जोडला. मी कोणकोणते आधी पॉईंट घेतले, 1 इंचाचा, अर्धा इंचाचा आणि हा परत मध्याचा मध्य, आणि परत या पद्धतीने असा आकार द्यायचा. परत पहा हा पुढचा जो आकार आहे तो मी या पद्धतीने दिला. आता तुमची बाही कमी पडते म्हणतात, तर पहा मुंडा घेरानुसार तुम्ही बाहीचं कटिंग करा, अजिबात तुमची बाही कमी पडणार नाही. आता या इथे ही टोटल किती भरलेलं आहे पहा, 9.5. जर आपण हे छातीच्या मापानुसार काढलं असतं तर ही 38 साईजची बाही आली असती. तर पहा हे मुंडा घेरानुसार काढलेलं आहे. ही मुंडा घेर हा 8.5 इंच आपण घेतला तर तो 38 मध्ये सुद्धा येऊ शकतो किंवा 40 मध्ये सुद्धा येऊ शकतो.
तर आता इथे दंड घेर 6 आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलं. आणि हे अशा प्रकारे जोडून घ्यायचं. जोडल्यानंतर फिटिंग करताना पहा आपल्याला या इथे हे मी नेहमी सांगत असते, थोडंसं कर्व करत असं फिटिंग द्यायचं आहे. आणि कटिंगच्या वेळेस आपल्याला इथे अर्धा ते पाव इंच खाली जाऊन या पद्धतीने कटिंग करायचं, म्हणजे हा जो आकार आहे तो एकदम छान असा तयार होतो आणि एकदम परफेक्ट बाही आपली तयार होते. तर ही आपली 10 इंचाची बाही तयार झालेली आहे. तर एका ताईने मला कमेंट केलेली 3 इंचापासून अगदी 10-11 इंचापर्यंत बाहीचं कटिंग दाखवा. तर मी 3 इंचाचं बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे, 5 इंचाचं बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. आज मी तुम्हाला या इथे 10 इंचाच्या बाहीचं कटिंग दाखवलं. तर या प्रकारे तुम्ही बाहीचं कटिंग करा, एकदम परफेक्ट असं येणार आहे. तर या इथे हा जो पाठीमागचा आकार आहे तो पहिल्यांदा कट करायचा. आणि अशा प्रकारे ही बाही कट करायची. आता या इथे हा जो आकार आहे तुम्हाला पाहायचा असेल तर पहा, या इथे ही बाही ओपन केली की या प्रकारे ही बाही तयार होते. आता हा जो पुढचा आकार आहे तो आपण कट करून काढूया. आणि या पद्धतीने ही आपली 10 इंचाची बाही अगदी 5 मिनिटात आपली तयार झालेली आहे. बाही कटिंग करणं काही अवघड नाही. एकदा ही ट्रिक लक्षात घेतली आकार देण्याची की तुम्हाला कोणतीही बाही असू दे अजिबात अवघड जाणार नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.